दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या Nashik शहरात व ग्रामीण भागात गावठी दारूच्या हातभट्ट्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. सर्वत्र सर्रासपणे अवैधरित्या गावठी दारूच्या हातभट्ट्या सुरू आहे. याच गोष्टीला आळा घालण्यासाठी घोटी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घोटी police स्टेशन हद्दीतील बोरीचीवाडी येथील डोंगरावर अवैधरित्या गावठी दारू बनवली जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने संबंधित ठिकाणी जाऊन कारवाई करून पोलिसांनी चार लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे रुपयांचे दारू रसायन व साहित्य जागेवरच नष्ट केलंय. ही कारवाई police अधीक्षक शहाजी उमाप, उपविभागीय अधिकारी सुनील भामरे, police निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक अनिल धुमसे, आवारी police हवालदार सागर सौदागर, संतोष नागरे, केशव बस्ते सोनवणे यांनी केली आहे. दरम्यान शहरात तसेच ग्रामीण भागात या अवैध धंद्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने आता police या सर्वावर आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.